नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे वर्षभर टिकणारा आंबट तिखट गोड चवीचा kairicha chunda. साधारण एप्रिल, मे आणि जून महिन्यातील काही दिवस ज्या वेळेला कडक ऊन असतं त्यावेळेला kairicha chunda करून ठेवला की वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतो. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप kairicha chunda करण्याची प्रोसेस. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे kairicha chunda करण्यासाठी कमी आंबट असणाऱ्या कैऱ्या घ्यायच्या, म्हणजे यासाठी लागणारं साखरेचं प्रमाण हे कमी लागतं. याचबरोबर कोवळ्या कैऱ्या न घेता कडक आणि आत कोय तयार झालेल्या कैऱ्या यासाठी घ्यायच्या, म्हणजे तयार झालेला चुंदा हा जास्त दिवस टिकतो. जर का कोवळ्या कैऱ्यांचा चुंदा केला तर तो लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर सर्वात आधी कैऱ्या बाजारातून आणल्या की पाण्याने स्वच्छ धुवून नंतर कैऱ्या बुडतील एवढ्या पाण्यात कमीत कमी अर्ध्या तासासाठी ठेवायच्या. अर्ध्या तासानंतर सगळ्या कैऱ्या सुती कापडाने स्वच्छ पुसायच्या आणि पूर्णपणे कोरड्या करून साल काढून किसणीने किसायच्या. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे kairicha chunda करण्यासाठी वापरण्यात येणारी सगळी भांडी ही पूर्णपणे कोरडी असावीत, म्हणजे kairicha chunda वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतो. आणि यासाठी लागणाऱ्या कैऱ्या वजनावर किंवा नगावर मोजून घेऊ शकता. आत्ता इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. सगळ्या कैऱ्या किसून झाल्या की आता याला लहान चमच्याने एक चमचा मीठ लावून मिक्स करून हे एक तासासाठी असंच ठेवायचं. साधारण तासाभरात कैरीच्या किसाला पाणी सुटतं. आता यातला थोडा थोडा किस हातावर घ्यायचा आणि 3 ते 4 वेळा अलगद हातातल्या हातात झेलायचा आणि त्यानंतर तयार झालेला किस रिकाम्या भांड्यात जमा करायचा. कैरीचा सगळा किस बाजूला झाला की शिल्लक राहिलेल्या कैरीच्या पाण्यात चवीनुसार साखर, वेलची पावडर आणि थंड पाणी घालून याचं पन्ह तयार करायचं. आता जमा झालेला कैरीचा किस वाटीने मोजायचा. बरोबर एक सपाट वाटी कैरीचा किस भरलेला आहे. याच वाटीने एक सपाट वाटी साखर मिक्स करायची. आता हे जे साखरेचं प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आत्ता घेतलेली कैरी खूप जास्त आंबट नाही, यासाठी जेवढा किस तेवढीच साखर यात मिक्स केलेली आहे. जर का कैरी चवीला आंबट असेल तर जेवढा किस आहे त्याच्या दुप्पट साखर मिक्स करायची.
कैरीचा किस आणि साखर दोन्ही चांगलं मिक्स झालं की याला पातळ सुती कापड घट्ट बांधायचं आणि पातेलं कडक उन्हात दिवसभर ठेवायचं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला पातेलं घरात घ्यायचं. जर का कडक उन्हात पातेलं ठेवणं शक्य नसेल तर गॅलरीत किंवा खिडकीत ज्या ठिकाणी ऊन येत असेल तिथे तुम्ही पातेलं ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी पातेलं उघडून सगळं चमचाने एकसारखं हलवायचं आणि परत कापड घट्ट बांधून दिवसभर पातेलं कडक उन्हात ठेवायचं आणि संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायचं. हे असं कमीत कमी 6 दिवस तरी दिवसभर पातेलं कडक उन्हात ठेवायचं आणि संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायचं. रोज सकाळी पातेलं उन्हात ठेवण्याआधी कैरीचं मिश्रण चमचाने एकसारखं हलवायचं, कापड घट्ट बांधायचं आणि नंतरच पातेलं उन्हात ठेवायचं. आता 7व्या दिवशी सकाळी पातेलं उघडायचं आणि यात लहान एक चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरे पावडर मिक्स करायची. सगळं चांगलं मिक्स झालं की पातेलं कपड्याने घट्ट बांधून दिवसभर कडक उन्हात ठेवायचं आणि संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायचं. यानंतर पुढचा एक दिवस पातेलं दिवसभर कडक उन्हात ठेवून संध्याकाळच्या वेळेला घरात घ्यायचं. एकूण 8 दिवसानंतर आंबट तिखट गोड चवीचा kairicha chunda खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता हा काचेच्या बरणीत भरायचा आणि हवेशीर ठिकाणी ठेवायचा, म्हणजे वर्षभर अगदी व्यवस्थित राहतो. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.